Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी. मी विजय कानवडे, श्री साई कृषी सेवा केंद्र निमज या फर्मच्या माध्यमातून आपण संगमनेर अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना विविध डाळिंब आणि इतर पिकांविषयी मार्गदर्शन करत असतो. तर आज आपण आलेलो आहोत विरगावमधील प्रगतशील द्राक्ष बागायतदार आणि डाळिंब बागायतदार श्री योगेश ओगले यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. तर आता आपण ही जी इथे प्लॉटची जी भौगोलिक परिस्थिती बघतोय, समोर पूर्ण डोंगर आहे आणि डोंगराच्या कडेला हा प्लॉट आहे. तर हे बागेचं व्यवस्थापन त्यांनी रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवरती पानगळीपासून वापरलेलं आहे आणि याचा आपण पहिला भाग शूटिंग करतोय. तर आज आपण शेतकरी आपल्यासोबत प्रत्यक्ष अवेलेबल आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की प्लॉटचं आपण व्यवस्थापन कसं केलेलं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या.
माझं नाव योगेश उगले, राहणार विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके. सर, आपली डाळिंबाची बाग किती झाडं आहे? किती?
हे आता 750 ते 800 झाडे.
800 झाडं आहे. बरं, किती महिन्याचा प्लॉट झालेला आहे आत्तापर्यंत लागवडीपासून?
हा 12 महिन्याचे झाल्यानंतर आम्ही पानगळ केली आणि त्याच्यानंतर पानगळ करून आता 2-2.5 महिने झाले.
बरं, 2.5 महिने झालेले. तर सर मला असं विचारायचं आहे आता, इथं पूर्ण डोंगराचा प्रदेश आहे, बरोबर, आणि तुम्ही झाडं पण फार लवकर धरलेले. आता ज्यावेळेस याची पानगळ केली, पानगळीनंतर याची स्टेज काय होती? आपण ज्यावेळेस म्हणजे ट्रीटमेंट चालू करायला सुरुवात केली तेव्हा स्टेज काय होती?
म्हणजे पत्ती फुटत होती आणि म्हणजे पिवळीच पत्ती होती, म्हणजे हिरवे पण नव्हते.
अच्छा अच्छा, पिवळेपणा होता. आणि ज्यावेळेस आपली पहिली विजिट झाली ट्रेस जास्त होता झाडांमध्ये, बरोबर. पाणी तर व्यवस्थित चालू होतं तरी पण ट्रेस होता. पण ज्यावेळेस आपण याला जो डोस दिला बायोसमृद्धी, रोट मॅजिक आणि त्यानंतर आपण नॅनोशक्ती पण आपण इथं दिलेले ट्रेस आउटसाठी, तर आपल्याला तो जो डोस दिला त्याचे रिझल्ट काय जाणवले?
चालेल. त्याच्यानंतर बागेमध्ये मुळीचं प्रमाण वाढलं आणि फुलकळीचं प्रमाण जास्त वाढलं.
बरं, अच्छा अच्छा.
नरकळी गळून मग मादी कळीचं प्रमाण वाढलं.
आत्तापर्यंत आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आता पानगळीनंतर साधारणपणे 1.5 पौने 2 महिने झालेले. जस्ट पानगळीपासून आता किती दिवस झाले आजपर्यंत?
पानगळीपासून 2-2.5 महिने.
2.5 महिने. तर 2.5 महिन्यामध्ये आपली सेटिंग कंप्लीट आहे आज बागेची, बरोबर आहे. आणि फळांची जर साईज बघितली तर जनरली एकसारखी आणि लिंबू कलरपेक्षा साईज आपली जास्त आहे.
एकदम जबरदस्त
बरोबर. आणि दुसरी गोष्ट सर, आपण जे शेड्यूल वापरलं ते ड्रॉपिंगची वगैरे काही समस्या आली का?
नाही, ड्रॉपिंगमध्ये एक क्वचित म्हणजे 1-2 ठिकाणीच बस.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल हे पानगळीनंतर वापरलेलं आहे. रेस्टिंगमध्ये आपण याचा वापर केलेला नाही.
नाही.
पण आपण जे रिझल्ट दिलेले, जे प्रॉडक्ट वापरलेले त्याचे जे रिझल्ट हे 100% मिळालेले आणि 2.5 महिन्यामध्ये या बागेची सेटिंग कंप्लीट झालेली. दुसरी गोष्ट, जो पिवळेपणा होता, जर आता इथं जर प्लॉटमध्ये बघितलं आपण तर जी सेटिंग झालेली 2.5 महिन्यामध्ये सेटिंग कंप्लीट होऊन साईजला प्लॉट सुरू झालेला आहे आणि जे फळं जे लागलेले पूर्ण स्टंपला आहे आणि पानाची कॅनॉपी आणि हिरवेपणा जर बघितलं, आज टेम्परेचर बघितलं तर जवळजवळ 42, 43, 44 टेम्परेचरपर्यंत आहे. सर, आता हे जे वातावरण आहे इथं आपल्याबरोबरच्या बागेमध्ये आणि आपल्या बागेत तुम्हाला तफावत कोणत्या गोष्टींमध्ये वाटते?
नाही, सेटिंगला म्हणजे प्रॉब्लेम नाही आला आणि जवळजवळ 1 महिन्यामध्ये सेटिंग आवरली होती.
बरं, एक महिन्यामध्ये सेटिंग झाली म्हणजे फ्लावरिंग आलं आणि सेट होऊन गेलं.
हां, म्हणजे
मधमाशीचं प्रमाण कसं होतं सर?
मधमाशीचं म्हणजे सेपरेट काही फवारा मारण्याची गरज नाही पडली मधमाशीसाठी.
अच्छा,
आपोआप मधमाशीचं जास्त प्रमाण होतं.
बरोबर. सर, ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेक म्हटल्यानंतर शेती तुमची खात्री आमची, प्रत्येक वेळेस आपण त्याचा अनुभव घेत आलेलो आहे, तुम्हाला काय जाणवलं त्याच्याविषयी?
नाही, रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट आहे म्हणजे ते दिसतंयच आणि म्हणजे दुसरं काही करण्याची गरज नाही पडत, धावपळ करायची नाही काही, हे मारण ते मारण.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आतापर्यंत किती डोस झालेले तर?
आम्ही 2 डोस केले याचे.
2 डोस केलेले. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण इथे निमकरंज वापरलेले. निमकरंजचे काय रिझल्ट आले सर तुम्हाला? निमकरंज वापरल्यानंतर काय जाणवलं?
निमकरंजने आपलं थ्रिप्स मावात राहतच नाही आणि दुसरं पाकळी करपा जो म्हणतो ना आपण, तो त्याचं प्रमाण माझ्याकडे नाही दिसलं मला तसं.
अच्छा अच्छा, नाही दिसलं. आणि निरोगी फळ आहे सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर आपण इथं रूट मॅजिक दिलेलं आहे, त्यानंतर आपण ज्ञानशक्ती दिलेले आहे, बायोसमृद्धी दिलेले आहे, बायोसृष्टी दिलेले आहे. याचे 2-2 डोस केलेले आपण आणि त्याचा जो एकंदरीत आपल्याला आज रिझल्ट दिसतोय, म्हणजे आज उष्णता जर बघितली, टेम्परेचर आपल्याकडं 40च्या वरती जवळजवळ 43 डिग्रीपर्यंत टेम्परेचर पोहोचतंय. पण अशा परिस्थितीमध्ये आपली कॅनॉपी एकदम हिरवीगार आहे आणि सर्वात महत्त्वाचं सनबर्निंगसुद्धा कुठेही नाही.
नाही,
पाण्याचं व्यवस्थापन कसं चालू आहे?
पाणी आता सध्या एक दिवस आड देतोय.
एक दिवसाआड देत आहे. बरं, तर शेतकरी मित्रांनो, आज आपण योगेश भाऊंच्या माध्यमातून आपल्याला डाळिंब पिकामध्ये रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आहे त्याचे वापर केल्यानंतर रिझल्ट काय येतात आणि बेनिफिट काय मिळतो आणि इतर खर्च कसा कमी होतो, तर याविषयी आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे आणि या प्लॉटचा आपण भाग 1 आज शूट केलेला आहे.
सर, तुम्ही पहिल्यांदा काय शेड्यूल वापरलं बाबा एक पानगळनंतर? थोडक्यात त्याची माहिती द्या ना. सुरुवातीला कसं
पानगळनंतर म्हणजे आमची भेट झाली त्याच्यानंतर 10 ते 15 दिवसांनी या सरांशी, आणि त्याच्यानंतर मग आम्ही पहिला डोस दिला ज्ञानशक्तीचा, त्याच्यासोबत रूट मॅजिक, हां, आणि दुसरा डोसमध्ये आम्ही बायोसृष्टी, रूट मॅजिक.
रूट मॅजिक दिलं. बरं, पहिला डोस तुम्ही ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक दिला, त्यानंतर तुम्हाला एकंदरीत बदल काय जाणवले बा?
हो, त्यावेळेस परिस्थिती अशी होती की म्हणजे नवती निघत होते आणि मग फुलकळी म्हणजे काही ठिकाणीच म्हणजे निम्म्या अर्ध्या प्लॉटमध्येच फुल दिसत होतं. मग त्यानंतर सोडल्याच्या नंतर बऱ्यापैकी पूर्ण बागामध्ये फुल आणि सेटिंग पण दिसायला लागली म्हणजे पाठीमागं.
फुल म्हणजे ज्ञानशक्ती रूट मॅजिक खालून दिल्यामुळे अपटेकिंग वाढलं.
हां.
आणि आपण जो सर दुसरा डोस दिला बायोसमृद्धी बायोसृष्टी रूट मॅजिकचा, तो पहिल्या डोस नंतर किती दिवसांनी दिला?
तो 8 दिवस गेले होते आपल्याला, 8 ते 10 दिवस गेले होते.
हां, अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर दिला तर मग पूर्ण बागेत फुल आणि सेटिंग सोबतच दिसायला.
पण आपण जो बायोसमृद्धी रूट मॅजिक बायोसृष्टीचे 2 डोस दिलेले ज्ञानशक्तीच्या नंतर आतापर्यंत, तर याचा एकंदरीत आपल्याला जो फायदा दिसतोय म्हणजे आज सेटिंग आपली 100% कंप्लीट झालेली, ती पण आपली साधारणपणे 2 महिन्यामध्ये, बरोबर. त्यानंतर साईज पण आपली चांगली पद्धतीनं चालू आहे, म्हणजे टेम्परेचरमध्ये पण साईज चालू आहे.
चांगलं आहे.
दुसरी गोष्ट कॅनॉपी पण व्यवस्थित आहे, शेंडा पण सुरू आहे, बरोबर. म्हणजे आणि जे फवारणीला आपण जे निमकरंज वगैरे बाकी स्प्रे आपले किती दिवसाच्या अंतराने कसं चालू आहे शेड्यूल?
निमकरणचा आपण पावसाळी वातावरणामध्ये घेतला, मध्ये पावसाळ्याचं वातावरण झालं होतं त्या टायमाला घेतला होता निमकरणचा.
बरं,
आणि हां,
निमकरंज स्प्रे किती फवार 2 स्प्रे घेतले.
दोन स्प्रे झाले.
2 स्प्रे मारलेले. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, योगेश भाऊंनी डाळिंबाचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही पण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल जर डाळिंबासारख्या इतर पिकं असतील तुमच्या आणि स्पेशली डाळिंब पण असेल, या पद्धतीने जर गेले तर तुम्हाला फार काही टेन्शनचं काम नाही. सेटिंगमध्ये डाळिंबामध्ये फ्लावरिंग आणि सेटिंगला फार खर्च येतो असे शेतकरी म्हणतात, पण ज्यावेळेस तुम्ही रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरणार तुम्हाला त्याचे 100% रिझल्ट मिळणार आणि वापरल्यानंतर गुण येणार म्हणजे येणारच. आपण म्हणतो जे शेती तुमची खात्री आमची.
खात्री.
शेतकरी मित्रांनो, आपण पहिला भाग डाळिंबाचा आज शूट केलेला आहे इथं. यानंतर येणाऱ्या काळामध्ये आपण याची इथं पण काही शूटिंग घेणार आहोत.
त्याचे हार्वेस्टिंगपर्यंत जे शूटिंग आहे ते होते.
ओके ओके सर, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. रामकृष्ण हरी.